नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी स्टॅम्प या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीएम आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी आता सर्वे सुरू झालेले आहे आणि त्याची तारीख एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दोन ते तीन दिवस उरलेले आहे. आपण आतापर्यंत अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर आपल्याला ॲपच्या माध्यमातून अर्ज करून घ्यायचा आहे. आणि ज्या व्यक्तींनी या अगोदर अर्ज केलेले आहे आणि त्यांचे नाव यादीला लागले की नाही तर ती प्रोसेस सुद्धा आपण ऑनलाईन बघू शकतो. मित्रांनो, या अगोदर ज्या व्यक्तींनी अर्ज केलेले आहे तर त्यांचे नाव आता यादीमध्ये समाविष्ट झालेले आहे, म्हणजे त्याची यादी आता निर्गमित शासनाने केलेली आहे. तर या यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही तर आपण ऑनलाईन ही माहिती चेक करू शकतो. तर ही माहिती कशी चेक करायची तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला पुढे मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया मग डिटेल्समध्ये.
मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. या वेबसाईटवर आल्यानंतर असा काही इंटरफेस आपल्याला इथे दिसणार आहे. या तीन डॉटवरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती आता क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपल्याला फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट या कॉलममधलं दोन नंबरचं जे ऑप्शन आहे house progress against the target financial year या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला ऑल स्टेट या ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे. जे काही आपलं स्टेट आहे महाराष्ट्र त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जिल्हा जो आहे तर तो इथे क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका सुद्धा इथे क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर गावाचं नाव कोणतं आहे आपल्या त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला आता इथे जे वरती आकडे दिलेले आहे अठ्ठावीस प्लस तीस याची बेरीज करून आपल्याला या खालच्या कॉलममध्ये इथे टाकायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, जो डाटा आहे तर तो आता इथे आपल्याला खाली इथे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण इथे आता बघू शकता की जो आपल्या गावचा डाटा आहे तर तो इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आपण बघू शकता की कोणाकोणाचे नाव आहे. आपण ही फाईल डाउनलोड सुद्धा करू शकतो. डाउनलोड पीडीएफ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपली जी फाईल आहे तर ती इथे डाउनलोड झालेली आहे, आपण इथे बघू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या गावची यादी आपण इथे डाउनलोड करू शकतो. मित्रांनो, आपलं नाव शोधायचं असेल तर आपल्याला या तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. फाइंड इन पेज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपलं जे काही नाव आहे तर ते आपल्याला इथे टाईप करायचं आहे की आपलं नाव आलं की नाही. तर मित्रांनो, आपण इथे टाईप केल्यानंतर जे आपलं नाव आहे, आपण जे नाव टाईप केलेलं आहे तर त्यावरती रेड मार्क येणार आहे. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता की मी जे नाव टाईप केलेलं आहे त्यावरती रेड मार्क आलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे जी यादी आहे तर ती बघू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.